नमस्कार, Leena's Food Marathi मी लीना आपलं स्वागत करते. आज मी तुम्हाला एकाच मसाल्यापासून सुक्कं चिकन आणि कालवण कसं करायचं ते दाखवणार आहे. आजची ही रेसिपी जर तुम्हाला आवडली तर Leena's Food Marathila subscribe करा, व्हिडिओच्या खाली लाईकचं बटन आहे ते दाबा आणि हो, बाजूची घंटी पण दाबा, म्हणजे मी नवीन रेसिपी अपलोड केली की तुम्हाला लगेच पाहता येईल.
सुक्कं चिकन आणि कालवण करण्यासाठी पहिल्यांदा आपल्याला चिकन शिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी एका मोठ्या पातेल्यात एक मोठा चमचा तेल घालूया. तेल गरम झाल्यावर त्याच्यामध्ये एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा घालूया. गॅसच्या मध्यम आचेवर कांदा हलका सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेऊया. कांद्याला हलका सोनेरी रंग आलेला आहे. एक छोटा चमचा हळद घालूया. हळद तेलामध्ये भाजून घेऊया. हळद भाजून झालेली आहे. याच्यात अर्धा किलो धुतलेले चिकनचे पीस घालूया. चवीनुसार मोठे मीठ घालूया. मिक्स करून घेऊया. आता हे तेलामध्ये छान वाफवून घेऊया. चिकन तेलामध्ये वाफवण्यासाठी याच्यावर झाकण ठेवूया. 4 ते 5 मिनिटे झालेले आहेत. झाकण काढून हलवून घेऊया. असं चिकन तेलामध्ये वाफवून घेतल्यामुळे सुक्कं चिकन आणि कालवणला टेस्ट छान येईल. हलवून झाल्यानंतर याच्यावर पुन्हा झाकण ठेवूया. चिकन शिजवताना गॅसची आच मध्यम ठेवायची आहे. चिकन शिजण्यासाठी ताटावर पाणी ओतूया. 5 ते 7 मिनिटे झालेले आहेत. पाणी चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे. गरम पाणी चिकनमध्ये ओतूया. याच पद्धतीने ताटामध्ये पाणी गरम करून ओतायचं आहे. तुम्हाला कालवण किती प्रमाणात हवे त्याप्रमाणे गरम पाणी चिकनमध्ये ओतून आळणी रस्सा करायचा आहे. 25 मिनिटे झालेली आहेत. चिकन शिजलेलं असलं तरी आणखीन मऊ होण्यासाठी याच्यावर झाकण ठेवूया. 5 मिनिटे झालेली आहेत. चिकन शिजलेलं आहे का नाही हे पाहण्यासाठी शक्यतो हाड असलेले चिकनचे पीस पाहायचं आहे. सुक्कं चिकन करण्यासाठी ताटामध्ये पीस काढून घ्यायचे आहेत. हवं असल्यास थोडे चिकनचे पीस तुम्ही आळणी रश्श्यात ठेवू शकता. मसाल्यासाठी 2 मध्यम आकाराचे कांदे, 1 कप सुके खोबरे, 1 कप ओले खोबरे, 1 इंच आल्याचे तुकडे, 5 ते 7 लसूण पाकळ्या, थोडी कोथिंबीर आणि पुदिना घेतलेला आहे. सुके खोबरे थोडंसं गरम करून घेतलेलं आहे आणि कांदा तेलामध्ये सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेत. वरील घेतलेले सर्व साहित्य छान मऊसूत बारीक वाटून घ्यायचं आहे. वाटून झाल्यानंतर तेलामध्ये खमंग वास येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. हा मसाला सुकं चिकन आणि कालवण करण्यासाठी वापरायचा आहे.
चिकनच्या कालवणाला कट आल्याशिवाय मजा येत नाही म्हणून पातेल्यात मोठे 1.5 चमचे तेल घालूया. तेल गरम झाल्यावर अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर, 2 चमचे कांदा लसूण मसाला घालूया. गॅसच्या मंद आचेवर हा मसाला भाजून घेऊया. भाजून ठेवलेला मसाला घालूया, मिक्स करून घेऊया. मसाला छान मिक्स करून झालेला आहे. आता बाजूला ठेवलेले आणि पाणी घालूया. 1 चमचा चिकन मसाला घालूया. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून गॅसच्या मंद आचेवर हे कालवण उकळत ठेवूया. कालवण उकळत आहे तोपर्यंत आपण सुक्कं चिकन करायला घेऊया. कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल घालूया. तेल गरम झाल्यावर 2 मध्यम आकाराचे उभे पातळ चिरून घेतलेला कांदा घालूया. गॅसच्या मध्यम आचेवर कांदा हलका सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेऊया. कांद्याला हलका सोनेरी रंग आलेला आहे. अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर. सुक्कं चिकन झणझणीत खायला छान वाटतं म्हणून 2 चमचे कांदा लसूण मसाला घालून भाजून घेऊया. थोडंसं मीठ घालूया. मीठ घातल्यानंतर मिक्स करून घेऊया. आता याच्यामध्ये भाजून ठेवलेला मसाला घालूया. मसाला मिक्स करून घेऊया. अर्धा चमचा चिकन मसाला घालूया. चिकन मसाला मिक्स करून झाल्यानंतर याच्यात चिकनचे पीस घालून हलवून घेऊया. आता याच्यामध्ये चिकनचे 2 पळी कालवण घालूया. कालवण घातल्यानंतर खालून वरपर्यंत हलवून घेऊया. चिकनच्या पीसेसमध्ये मसाला पुरण्यासाठी याच्यावर झाकण ठेवूया. 4 ते 5 मिनिटे झाल्यानंतर झाकण काढूया. बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. सुक्कं चिकन तयार झालेलं आहे. कालवणाला पण छान उकळी आलेली आहे. सुक्कं चिकन आणि कालवण खाण्यासाठी तयार झालेलं आहे.
सुक्कं चिकन आणि कालवण खूप छान झालेलं आहे. तुम्ही नक्की करून बघा. मला आशा आहे आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल. रेसिपी आवडली असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.